खरं तर महाराष्ट्रातील राजकारण, समाजकारण हे सध्या तरी एकाच शब्दाभोवती फिरत आहे, तो शब्द म्हणजे आरक्षण. आणि या आरक्षणासाठी एकीकडे जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा लढा चालू आहे, तर दुसरीकडे ओबीसींचं आरक्षण बचाव असे एक आंदोलन चालू आहे. आणि याच आंदोलनानिमित्त खुद्द प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ही मुंबईतून सुरू केली आणि या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचा समारोप आज छत्रपती संभाजीनगरमध्ये होतोय. याच निमित्ताने नेमकं याच्यामध्ये काय घडलंय, या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला प्रतिसाद मिळाला का, यातून काय झालंय, हेच सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला मुद्दा समोर येतो, या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला प्रतिसाद मिळाला का? तर नक्कीच हवा तेवढा प्रतिसाद या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला मिळालेला नाही, हे खुद्द ओबीसी नेते आणि ओबीसी समाजही जाणून आहे. मग नेमकं असं का घडलं असेल बरं की या आरक्षण बचाव यात्रेला हवा तेवढा रिस्पॉन्स मिळाला नाही? एकीकडे जरांगे पाटलांच्या लाखोंच्या रॅलीज होत असताना ओबीसी समाज हा आरक्षण वाचवण्याच्या बाजूनी नाहीये का? तो या सगळ्या गोष्टींबद्दल एवढा उदासीन का आहे? तर हेच सगळं आपल्याला बघायचंय. तर पहिला मुद्दा आपण चर्चा केली की प्रतिसाद मिळाला का, तर होय, प्रतिसाद तेवढा मिळालेला नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. वेगवेगळे फोटो, व्हिडिओ हे तुम्ही कुठेही कोणत्याही न्यूज मीडियाचे बघितले तरी आपल्याला हे साधारणतः लक्षात येईल. आता दुसरा मुद्दा समोर येतो, जर प्रतिसाद मिळाला नाही तर तो प्रतिसाद का मिळाला नसेल? तर त्याच्यातलं सगळ्यात पहिलं मुख्य कारण हे आहे की समाजाला नेमकं आपण नेता कुणाला मानायचं हेच अजून ओबीसी समाजाच्या लक्षात येत नाहीये. कसं? तर या आंदोलनाची जी सुरुवात झाली म्हणजे मराठा समाज किंवा जरांगे पाटील जेव्हा आम्ही आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच अशी सुरुवात झाली, त्यावेळेला सुरुवातीला मोठमोठाले ओबीसी समाजाचे मोर्चे निघाले आणि याचं नेतृत्व केलेलं होतं अर्थात ते छगन भुजबळ यांनी. खरं तर जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांवरती प्रचंड टीका केली, त्यामुळे ओबीसी आरक्षणाच्या बाजूनी भुजबळांची वक्तव्य ही बहुतेक गाजली आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये ओबीसींच्या बाजूनी जो चेहरा समोर आला आणि जो इतके काळ लढतोय तो होता छगन भुजबळ यांचा. कालांतराने भुजबळांचे भ्रष्टाचाराच्या गोष्टी असतील, इतर गोष्टी असतील, याच्यावरती जरांगे पाटील तुटून पडले आणि हळूहळू भुजबळ या चित्रातून बाहेर जायला लागले.
त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला खुद्द प्रकाश शेंडगे होते, पंकजा मुंडे होते, धनंजय मुंडे होते, हे लोक समोर आले. परंतु यांना ओबीसी समाजाकडून सर्व मान्यता नाही. खरं तर ओबीसी समाजामध्ये खुद्द दोन गट आहे, एक आरक्षणाचा जास्तीत जास्त फायदा घेणाऱ्यातले आणि दोन आरक्षण असूनही फायदा न मिळणारे. मग हेही नेते हळूहळू बाजूला झाले. आता तिसरं नेता मानायचं कोणाला, तर शरद पवारांनी चौऱ्याण्णव मध्ये हे आरक्षण दिलंय. मग शरद पवार ओबीसींचे नेते होणार आहेत का, हा प्रश्न समोर आला. तर सध्या तरी शरद पवार दोन्हींचेही नाही हे मात्र सिद्ध झालं. आणि मग चौथा चेहरा आता समोर आला तो म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांचा. मग आंबेडकर साहेबांनी सांगितलं की चला ओबीसी आरक्षण वाचवण्याची गरज आहे आणि ते आपण वाचवू. मग हा चेहरा समोर आला. त्याच्यानंतर लक्ष्मण हाके असतील, इतर बरेच छोटे मोठे नेते आहेत की ज्यांना या ओबीसी आरक्षणाच्या नावाने स्वतःची झोळी भरायची होती. तर असे सगळे नेते जेव्हा एकत्र दिसतात तेव्हा समाज कन्फ्यूज होतो की नेता मानायचं कोणाला. त्या उलट मराठा समाजाच्या बाजूनी एकमेव नेता आहे तो म्हणजे जरांगे पाटील. आणि सध्या स्थिती तरी अशी आहे की जरांगे पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा. त्याच्यामुळे ओबीसी समाज कन्फ्यूज आहे, नेता मानायचं कोणाला, नेमकं पळायचंय कोणाच्या मागं, तर ते अजूनही क्लिअर नाही. प्रतिसाद न मिळण्याचं हे एक मुख्य कारण आहे. आता तिसरा मुद्दा, ओबीसी समाजाला आरक्षणाची गरज आहे ही वस्तुस्थिती आहे. मराठा समाज ओबीसीत आल्यानंतर त्या आरक्षणाला फरक पडेल हे सगळे लोक ओरडून सांगताय. मग तरी सुद्धा ओबीसी समाज हा उदासीन का दिसून आला या सगळ्या प्रकारांमध्ये? तर त्याचं कारण होतं की स्वार्थी राजकारण, लबाड राजकारण आणि जे जे लोक सध्या यांच्या बाजूनी बोलताय हे सरकारचे एजंट आहे असे मिळालेले तत्कालिक पुरावे. खरं तर या सगळ्यांच्या गोष्टीमध्ये जर एक बघितलं तर छगन भुजबळ हे होते, गोपीचंद पडळकर होते, पंकजा मुंडे होत्या, धनंजय मुंडे आहेत, शेंडगे आहेत, लक्ष्मण हाके आहेत. ह्या सगळ्यांचा जर नीट जर विचार केला तर हे सगळेजण कुठे ना कुठे हे राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप गट यांच्या बाजूचे किंवा यांच्याकडचेच आहेत हे समाजाला अगदी दुधखोळ्या व्यक्तीला सुद्धा कळेल इतकं स्पष्ट आहे, इतकं निर्मळ आहे आणि याबद्दल कोणाचंही दुमत असू शकत नाही. त्यामुळे ओबीसी समाजाला हे जे काही चाललेलं आहे हे स्वार्थी राजकारणातून चाललंय का, लबाड राजकारणातून चाललंय का, हे सरकारचे एजंट आहेत का, असा अविश्वास या नेत्यांवरती आहे. त्यामुळे निर्मळ नेता जो आहे तो काही अजून यांना यांच्यामध्ये दिसत नाहीये आणि म्हणून समाज या गोष्टीबद्दल उदासीन आहे, ही वस्तुस्थिती आहे.
तिसरा मुद्दा, ओबीसी समाज जो गावगाड्यांमध्ये राहतो, सामान्य लोकांमध्ये राहतो, त्याला मराठा समाजाची आरक्षणाची गरज ही अत्यंत जवळून माहिती आहे. एक समाज म्हणून, एक प्रवर्ग म्हणून आपण कितीही ओरडून बोललो आणि कितीही टाळण्याचा प्रयत्न जर केला तरी सुद्धा मराठा समाजाची आरक्षणाची गरज आहे हे समस्त ओबीसी समाजाला अगदी जवळून माहीत आहे. त्यामुळे जो विरोध, प्रखर विरोध असायला हवा तो तितक्या टोकाचा विरोध नाहीये, ही ही वस्तुस्थिती आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे ओबीसी आरक्षण बचाव ती यात्रा असेल, ते मेळावे असतील किंवा मोर्चे असतील, यांना हवा तेवढा प्रतिसाद हा मिळालेला नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.